नंदुरबार जिल्हा पोलीस दलात आधुनिक फॉरेन्सिक व्हॅनचा समावेश. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते लोकार्पण. नंदुरबार जिल्ह्यातील गंभीर गुन्ह्याचा तपास अधिक अचूक तपास करण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाला आधुनिक तंत्रज्ञानयुक्त फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झाली आहे. राज्य शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या या वाहनाचे लोकार्पण जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते करण्यात आले. या व्हॅनच्या माध्यमातून गुन्ह्यातील घटनास्थळी त्वरित पोहोचून भौतिक, रासायनिक व जैविक तसेच डिजिटल पुरावे गोळा करणे शक्य होणार आहे. त्यामुळे तपास प्रक्रियेला गती मिळून गुन्हेगारांवर कारवाई आणि न्याय प्रक्रियेसाठी भक्कम पुरावा उपलब्ध होतील. याप्रसंगी बोलताना श्रवण दत्त एस म्हणाले की, या व्हॅनमुळे तपासी पथकाच्या कार्यक्षमतेत वाढ होईल व नागरिकांचा पोलीस यंत्रणेवर विश्वास अधिक दृढ होईल. लवकरच आणखी दोन फॉरेन्सिक व्हॅन जिल्हा पोलीस दलात दाखल होणार आहे. या प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक असित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, फॉरेन्सिक टीम तसेच अन्य अधिकारी व अंमलदार या ठिकाणी उपस्थित होते. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
Police आहे.